आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सर्वांचे लक्ष वेधत नानासाहेब कोथिंबीरे यांचा जन्मदिवस उत्साहात झाला साजरा. रक्तदान, वस्त्रदान व अन्नदान करत श्रीगोंद्यात मोठा जल्लोष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda नगर परिषदेच्या ऐन निवडणुकीच्या वातावरणात नानासाहेब कोथिंबीरे यांचा जन्मदिन आल्यानं थॅलेसेमिया रुग्णांना रक्तदान व स्वच्छता कर्मचाऱ्यांना वस्त्र व गोरगरिबांना अन्नदान करत दिवसभर व रात्री उशिरापर्यंत फटाके व स्वागत करत shrigonda शहरात shrigonda नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबीरे यांचा चव्वेचाळीसवा जन्मदिन मोठ्या उत्साहात व जल्लोषाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या जन्मदिनास राजकीय झालर असली तरी कोथिंबीरे यांचा मोठा जनसंपर्क व गोरगरिबांसाठी धावून जाऊन मदत करणे, तरुण मित्र परिवार असल्यानं या जन्मदिनाचा त्यांना नक्की चांगल्या पद्धतीनं फायदा होईल असे जाणकारांचं मत आहे. या निवडणुकीत तरुणांना संधी मिळणार असल्याचे संकेत त्यांना मिळाले असल्याचं बोललं जात आहे. मात्र पाचपुते किंवा पक्ष कोणती भूमिका घेतात हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. दक्ष टाइम ट्वेंटी फोर बोलताना नानासाहेब कोथिंबीरे म्हणाले,
नमस्कार. आज माझा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी जे काही दिनक्रमण आखला होता त्या पद्धतीने आज मी या ठिकाणी साळुंदी मंदिर असेल, खंडोबा मंदिर असेल, संत शेख मोहम्मद महाराज असेल, रेणुका माता मंदिर असेल, त्याचबरोबर शंभू महादेव असेल, तात्यांच्या मठावरती असेल, अशा या ग्रामदैवतांचं दर्शन घेऊन माझ्या या ठिकाणी वाढदिवसाला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मी जनकल्याण रक्तपेढीच्या वतीनं मी या ठिकाणी रक्तदान आयोजन केलं होतं. त्यामध्ये या माझं म्हणजे आज मला चव्वेचाळीस पूर्ण होऊन पंचेचाळीस मध्ये पदार्पण होतं. योगायोग असा की तिथं पण चव्वेचाळीसच रक्ताच्या बाटल्या या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत. त्याचबरोबर आत्ताच मी या ठिकाणी आपले जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या या ठिकाणी जे दिवाळीची भेट होती त्यांना मी या ठिकाणी भेट देऊन छोटासा वाढदिवस त्यांच्यामध्ये साजरा केलेला आहे. हे उपक्रम करीत असताना माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व माझा मित्र परिवार, बापूतात्या असतील, कांतीलाल कोथिंबीर असतील, अशोक भाऊ असतील, आमचे साळुंदी तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, श्रीगोंदा शहरातील विविध संस्थेचे पदाधिकारी असतील, मित्रमंडळी असतील, यांनी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर या ठिकाणी कौतुकाचा या ठिकाणी वर्षाव केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण माझ्या वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
नानासाहेब कोथिंबीरे यांचा आदर्श घेत युवकांनी आपले जन्मदिन साजरे करावेत, जेणेकरून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संस्कार व गोरगरिबांना सहकार्य लाभेल, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.